नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हा आहे स्वानंदीचा बैल आणि बैलाची पूजा वगैरे झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आहे श्रावण सोमवार शेवटचा आणि बैलपोळा दोन्हीही एका दिवशी आलेला आहे. सो अशा प्रकारे आजची देवपूजा आटपलेली आहे, नैवेद्य पण दाखवलेला आहे देवासाठी आणि जेवण आटपलेले आहे. आज केला होता जिरा राईस थोडासा आणि पनीरची भाजी होती. आणि बघू शकता की किती पाणी चालू आहे, भरपूर पाणी चालू आहे इकडे.
आणि तुम्ही
आज सकाळपासूनच चालू आहे. आमच्या अहोंचा आराम चालू आहे आणि जेवण झालेले आहेत. आत्ता सकाळपासनं व्लॉग चालू करते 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 करत आहे, पण होतच नाही आहे. आणि स्वानंदीला सतत सतत बाहेर जायला पाहिजे आता, सतत म्हणजे तिला अजिबातच घरामध्ये करमत नाही, अजिबात नाही. तिला नुसतं फिरायला पाहिजे. आणि बघा तिचे सगळे प्रोडक्ट इकडे तिकडे पडलेले आहे, तेच उचलत आहे मी. बघू शकता खूपच हिणगौरामा झाली आमची आणि नुसतं तिला फिरायला पाहिजे. एवढे खेळणी वगैरे सगळं आहे तिच्यासाठी, सगळं आहे घरामध्ये, पण तिला काहीच खेळायचं नसतं, नुसतं बाहेर जायचं असतं आणि बाहेरच राहावं वाटते तिला, घरात काही राहावं वाटत नाही. आणि आता काही नाही, आता साधासा स्वयंपाक केला होता, संध्याकाळी सणाचा स्वयंपाक करावा लागेल. आमच्याकडे यांनी हे आज लवकरच जेवायला येणार होते, तर पटकनच स्वयंपाक आटपून घेतला, कारण मग नंतर खूप लेट होत होता ना स्वयंपाक करता करता, मग यांना परत जावं पण लागते. तर हे म्हणत होते की संध्याकाळीच करशील म्हणे आज स्वयंपाक, कारण की मग संध्याकाळी बैल वगैरे पण येतात ना पूजा करायला म्हणून. आणि स्वानंदीसाठी खूप छान असा बैल आणलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल, इतका सुंदर आहे आणि पूर्ण लाकडाचा आहे तो. तर आमच्याकडे असा काही मिळत नाही असा, बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण लाकडाचा आहे, त्याला इथे चाक आहेत, हे हे आहे पाटा आहे इथे आणि हे पाटल्याच आहेत, पूर्ण लाकडाचाच आहे. आणि हा बैल आहे, खूप छान आहे. आणि असं त्याला इथे खिळा पण आहे, हे बघा इथे असं खिळासारखं आहे, याच्यामध्ये दोरी बांधायची आणि ते ओढू शकतो आपण छान. आणि इकडे महत्त्वाची गोष्ट म्हणजे असा बैल आणण्यामागचं कारण इथेच आपल्या समोरच तान्हा पोळा भरतो इथे, आणि त्याच्यासाठीच मग स्वानंदी जाईल तान्हा पोळ्यामध्ये, तर तिच्यासाठी बैल आणलेला आहे. आणि बैल प्रचंड महाग आहे इकडे, आप आमच्याकडे एवढं काही महाग नसतो माझ्या माहेरी किंवा सासरी. छोटंसं पी ओ पीचा वगैरे आणलं तर साठ सत्तर शंभर रुपयापर्यंत दीडशे रुपयापर्यंत आटपून जाते. पण इकडे तो बैल लाकडाचा पण लाईफ टाईम होते तो, लाकडाचा म्हटल्यानंतर लाईफ टाईम होते, कारण तो तीन चार वर्ष तर आरामात टिकतो, कारण लाकडाचा आहे आणि चांगला स्ट्रॉंग आहे, असं काही तुटणारा नाही आहे, चांगला रिपेअर केला आहे त्याला, छान असं रॅपिड मारलेला आहे, तर छान आहे. आणि तो आठशे रुपयाला आणला आम्ही काल, खूप महाग वाटला मला तर, आठशे रुपयाला आणला. आणि आता आजचा पोळा आहे, उद्या ताना पोळा आहे, तर स्वानंदी जाणारच आहे ताना पोळ्यामध्ये, तर तेव्हा नक्की शूट करेन मी आणि तुम्हाला दाखवीन. तर चला आता बघतो दुसरे कामं करायचे आहेत आता. ही आहे नाचणी, स्वानंदीसाठी नाचणी सत्व बनवायचं म्हणून मी नाचणी काढली होती वाळत घालायला, पण आज पाणीच चालू आहे पूर्ण म्हणून. आणि इकडे होती पिल्लूच्या सॅरामॅक करायची तयारी, तर हे ओलंच आहे अजूनही, मी वाळत घातलं होतं, ऊन ऊन आली होती सकाळी, तर उन्हेमध्ये वाळत घातलं होतं, पण काही वाळलं नाही. म्हणजे वाळलं म्हणजे कोरडं झालं हलकंसं, पण संपूर्ण वाळलं नाही जसं पाहिजे तसं. पाणी आलं आणि मग मला परत आणावं लागलं घरामध्ये. तर चला आता मी नाचणी हे निवडून घेते, कारण याच्यामध्ये हलकीशी मला खडे वगैरे वाटत आहे बारीक बारीक. तर चला निवडून घेते. मी इथे नाचणी निवडून घेत आहे आणि मी यावेळी नाचणी सत्व जे आहे ना ते साध्या पद्धतीने, म्हणजे बस आता ही नाचणी निवडून घेते आणि निवडून घेतल्यानंतर ही भाजून घेते छान, आणि भाजल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेते डायरेक्टली, कारण भाजतही नव्हती. जर चांगलं कडक ऊन असतं आणि चांगली ऊन बसली असते त्याच्यावर तर, तर ऊन नव्हती म्हणून मला थोडंसं भाजावं लागेल, जेणेकरून चांगलं दळल्या जाते. मिक्सरमध्येच करणार आहे आणि छान असं बारीक चाळणी जी असते ना त्या चाळणीने गाळून घेणार आहे. अशाच प्रकारे करणार आहे. तसं तर प्रॉपर नाचणी सत्व जे असते त्याची मी तुम्हाला थोडक्यात सांगून देते ते कसं बनवायचं. तर ही जी नाचणी आहे आपली, ह्या नाचणीला अठ्ठेचाळीस तास भिजत घालायचं. अठ्ठेचाळीस तास भिजत घालायचं. भिजत घातल्यानंतर थोडंसं त्याचं पाणी वगैरे अठ्ठेचाळीस तासानंतर त्याचं पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आणि कोरडं होऊन छान, कोरडं म्हणजे हलकंसं कोरडं करायचं, त्याला जास्त पाण्याचा अंश ठेवायचा नाही त्याच्यामध्ये. चोवीस ते छत्तीस तासासाठी कॉटनच्या कापडामध्ये नंतर बांधून ठेवायचं. बांधल्यानंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस चोवीस ते छत्तीस तासानंतर त्याला कोंब येतील बारीक बारीक, कारण नाचणी खूप नाजूक असते, खूप जास्त नाजूक असते, तर तिचे कोंबसुद्धा भरपूर नाजूक असतात. तर तिला कोंब येतील. मग कोंब आल्यानंतर ते चांगलं त्याला दोन दिवस ऊन द्यायची. ऊन दिल्यानंतर छान नाचणी वाळल्यानंतर तिचे कोंबसुद्धा कोमेजून जातात. मग नंतर वाढल्यानंतर छान आपल्याला हलकीशी, जर कडक वाळल्या गेली तर काही प्रॉब्लेम नाही, पण ह नाही वाळल्या गेली तर हलकीशी चांबट ओली असली आतमधून तर भाजून घ्यायची आणि नंतर ती मिक्सरमधून दळून घ्यायची किंवा तुम्ही गिरणीवरून सुद्धा दळून आणू शकता.
आणि नंतर छान तिला एकदम बारीक अशा कापडाने किंवा हा कापडानेच जो असा जॉर्जेटचा कापड असते ना साडीसारखा किंवा ओढणीचा कापड असते त्याने सुद्धा तुम्ही गाळू शकता किंवा सरळ सरळ आपली पीठ गाळणी असते त्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. फक्त बारीक पाहिजे, बारीक याने छान गाळून घ्यायचं आणि त्याचा वरचा जो चोथा असतो तो काढून घ्यायचा. अशा प्रकारे प्रॉपर नाचणी सत्व तयार होतं. पण माझ्याकडे एवढे म्हणजे त्या प्रॉपर <laughs> नाचणी सत्वाच्या रेसिपीला टोटली सात ते आठ दिवस लागतात आणि एवढा वेळ माझ्याजवळ सध्या तरी नाही आहे, कारण माझ्या पिल्लूचं सगळं संपलेलं आहे आणि तिचं बघा सॅरामॅकचं पण आता ओलंच राहते की काय, मला त्याचंही टेन्शन आलेलं आहे, कारण मी करून तर घेतलं. म्हणून अशी आहे रेसिपी तिच्या प्रॉपर नाचणी सत्वाची. पण मी आता साधं नाचणीचं पीठ जसं विकत मिळते तसं करणार आहे घरी, कारण की आता वेळ नाही आहे. पण तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्की नाचणी सत्व तयार करू शकता. तर चला आता मी नाचणी निवडून घेते, मिक्सरमधून फिरवून घेते, छान पा पीठ करून घेते तयार. चला बघा, मी स्वानंदीचं जे सॅरामॅकचं सगळ्या डाळी आणि तांदूळ जे मिक्स करून धुवून वाळत घातले होते त्याच्यावरती बघा कसे पक्षी येऊन त्याचे दाणे खात होते. भरपूर वेळपर्यंत खाल्लं त्यांनी, भरपूर वेळपर्यंत. मग ते ना त्याच्यामध्ये चढत होते, त्या धान्यामध्ये उतरत होते. मग मला ते काही छान वाटलं नाही, मग मी त्यांना उडवलं, भरपूर वेळपर्यंत खाऊ दिलं, पोटभर खाल्लं त्यांनी बहुतेक. आणि नंतरही मी त्या भिंतीवरती छान पसरवून ठेवलं ते थोडंसं आणि मग ताट उचलून घेतलं त्याचं, कारण आता वाढत आलं होतं ते. आता मलाही सॅरामॅक वगैरे बनवायचा होता. पण मला एकच गोष्टीची खंत वाटली की माझी जर स्वानंदी जागी असती, म्हणजे ती झोपलेली होती, ती जर जागी असती ना छान, तर तिने खूप एन्जॉय केलं असतं पक्ष्यांना बघून. पण ती झोपलेली होती म्हणून मला खूपच खंत वाटली.
मी आज एक खूप मोठी कारागिरी केलेली आहे. मी आज घरच्या घरी पैशाचा गुल्लक बनवत आहे. हे बघा, हा असा डबा होता माझ्याकडे. हा आहे माझा प्रोटीनचा डबा. जेव्हा मला प्रेग्नन्सीमध्ये प्रोटीन मिळत होतं त्या प्रोटीनचा डबा आहे. तर त्याचा घरच्या घरी मी गुल्लक बनवत आहे, मस्त गल्ला बनवत आहे पैशांचा. आता इथे मी असं चाकूने असं करून घेतलं आणि आता हे जे आहे ना झाकण पॅक करायचं आहे आता आपल्याला, त्याच्यासाठी मी एक मस्त टेपपट्टी घेतलेली आहे आणि तिने पूर्ण पॅकिंग करून घेतो आणि मग त्याच्यामध्ये पैसे टाकत जाईन छान. आणि जेव्हा पैशांचा गल्ला भरेन ना तो तुम्हाला नक्की दाखवेन की किती रुपये जमा झाले याच्यामध्ये. चला मी आता पटकन याला हे लावून घेतो चिकटपट्टी, मग तुम्हाला दाखवतो कसा गल्ला तयार. गुल्लक रेडी झाला. हे बघा, पूर्ण असं पॅकिंग करून घेतली मी एकदम याला आणि इथे असं होल आहे. आता याच्यामध्ये आपण पैसे टाकायला सुरुवात करून देऊ. आणि हे तुम्हाला दाखवू, एवढं एवढं आहे. पूर्ण भरल्यावर आपण हे उघडू, मग बघू की त्याच्यात किती रुपये होते जमा.
अशा प्रकारे आहे. तर चला, आज खूप मोठी कारागिरी झालेली आहे. खूप दिवस झाली माझी इच्छा होती गल्ला आणायचा, असा गुल्लक आणायचा, गुल्लक आणायचा पैशांचा. मला तो आवडते, असा मातीचा असते ना तो छान. पण आता जाऊ द्या, नाही भेटला. घरच्या घरी कारागिरी केली मी. आणखी स्वानंदीच्या बाबांनी पण एक गुल्लक घरच्या घरी बनवला होता आणि तो खूप भारी आहे. तुम्हाला दाखवते मी, इथेच आहे. तेलाची कॅन असते ना आपली, तेलाची कॅन, ती बघा, आणि फुल भरत आली आहे ते, भयानक भारी आहे बघा खूप. आणि याच्यामध्ये फक्त दहाचे कलदार आहेत, फक्त दहाचे कलदार. आणि खूप वेटेड आहे, खूप जास्त, म्हणजे दोन तीन किलोची झाली आहे ती. दोन तीन किलोही जास्त झाली असेल बहुतेक, कारण की खूप वेटेड आहे. आणि जास्त नाही, ती अर्ध्याला थोडीशी कमी अशी भरत आलेली आहे. आणि त्यांचं टाकणं चालू असते. आता मी तशीच कारागिरी केलेली आहे. मी पण आता याच्यामध्ये मी फक्त नोटाच टाकेन, चिल्लर नाही टाकत. चलो डन. हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देत राहा आणि मला कमेंट्स करत राहा. मी तुमच्या कमेंट्स वाचून खूप मोटिवेट होते. Please comments me and thank you so much all of you. Thank you.